नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर देशातील करोडो NPS धारकांसाठी एक मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट. बातमीचे शीर्षक आहे, देशातील करोडो NPS धारकांसाठी मोठे अपडेट, जाणून घ्या सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट. चला तर पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. देशातील लाखो NPS धारकांसाठी, पेन्शन धारकांसाठी संदर्भातील बातमी. NPS धारकांनी घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया ही ब्रेकिंग न्यूज. या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. देशातील करोडो NPS धारक कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे NMOPS या देशातील कर्मचारी संघटनामार्फत देश पातळीवर जुनी पेन्शन योजना या प्रमुख मागणीसाठी पुन्हा एकदा ऐतिहासिक धरणे आंदोलनाची तयारी केली जात आहे. जुनी पेन्शन योजना संदर्भामध्ये जुनी पेन्शन योजना या प्रमुख मागणीसाठी देशातील सर्व कर्मचारी एकत्र येऊन लढा देत आहेत. देश पातळीवर एकसंघ पद्धतीने आंदोलन करण्यासाठी NMOPS या संघटनेच्या एकाच छताखाली जुनी पेन्शनची मागणी पूर्ण करण्यासाठी देशातील सर्व संघटना एकत्र आल्या आहेत. NMOPS म्हणजे National Movement for Old Pension Scheme या संघटनेचे नेतृत्व विजय कुमार बंधूजी हे करत आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शन योजनेची मागणी देश पातळीवर वेळोवेळी केली जाते आणि वेळोवेळी आंदोलन करण्यात येत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली देशातील सर्व कर्मचारी एका छताखाली येऊन आपली जुनी पेन्शन योजनेची मागणी करत आहे. यापूर्वी केलेल्या महाआंदोलनामुळे देशातील केंद्र सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये बदल करून सुधारित पेन्शन योजना प्रणाली म्हणजे एकीकृत पेन्शन योजना लागू करण्यात आली. आता पुन्हा लढा सक्रिय करून जुनी पेन्शनची मागणी पूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल केली जात आहे. 1 मे रोजी महाधरणे आंदोलन. दिनांक 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिनी देशभरातील जुन्या पातळीवर पेन्शन साठी या प्रमुख मागणीसाठी दिल्ली येथील जंतर मंतर या ठिकाणी महाआंदोलन आयोजन करण्यात येत आहे. तर याकरिता देशातील सर्व कर्मचारी सदर महाआंदोलनास सहभागी होण्यास आवाहन संघटनेचे पदाधिकारी विजय कुमार बंधू यांनी केले आहेत. सदर आंदोलनास महाराष्ट्रातील जुनी पेन्शन योजना संघटना मार्फत पाठिंबा देण्यात येत असून राज्यातील संजय सोनार मामा हे देशातील कर्मचाऱ्यांच्या नेतृत्वासाठी पुढाकार घेत आहेत. सदर आंदोलनास देशातील तब्बल 1 कोटीपेक्षा अधिक कर्मचारी उपस्थित राहण्याची शक्यता आहे आणि तशा प्रकारच्या आयोजन संघटनेकडून करण्यात आले. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद. Thank you very much.